रन अँड हिट केस इथं पाहायला मिळत आहे. नंदनवन परिसरातील हा प्रकरण आहे. संबंधित पोलीस विभाग इथं तपासाकरिता आलेला आहे आणि तपास सुरू आहे. इथं जी मार्केट लोकल मार्केट लागलेलं असतो त्या लोकल मार्केटमध्ये हा प्रकार अपघात घडून आलेला आहे आणि या अपघातामध्ये अपघात्यांना मार सुद्धा लागलेला आहे. तीन लोक गंभीर जखमी झालेले आहे. संबंधित विभागातील संपूर्ण वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इथं भेट दिलेली आहे आणि त्या तात्काळ त्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि खूप गंभीर इथे इथं दखल घेतल्या जात आहे. प्रकरण खूप इथं रन अँड हिट केस आपल्याला पाहायला मिळत आहे. संबंधित गाडी ही गॅरेजमध्ये जो गॅरेजमध्ये असणारा वर्कर आहे त्याच्या माध्यमातून ही चालवल्या जात होती आणि हॉस्पिटलमध्ये दोन तीन लोक ॲडमिट आहे आणि हॉस्पिटल मधून त्यांच्यावर ट्रीटमेंट केल्या जात आहे. वेळीच त्यांना ट्रीटमेंट मिळाल्यामुळे त्यांचा जीव कुठंतरी म्हणजे आता काही सांगता येणार नाही की सध्या परिस्थिती काय आहे, पुढे यायची आहे. सध्याच आता नुकतीच घडलेली ही घटना आहे आणि थोड्या वेळामध्ये हा संपूर्ण प्रकार इथं पाहायला मिळालेला आहे. आणि रस्त्यावर ज्या प्रकारे बाजार भरवल्या जात आहे त्या रस्त्यावर भरवण्यात येत असलेल्या बाजाराच्या माध्यमातून सुद्धा इथं हा प्रकार घडून आलेला आहे आणि लोकांना ज्या प्रकारे इथं त्रास होत आहे आणि रस्त्यावर बाजाराच्या माध्यमातून बाजार विक्री करणाऱ्या विक्रेत्यांकडून हे इथं ट्रॅफिक जाम सुद्धा केली जात आहे. त्याकडे सुद्धा शासनाने लक्ष घालावे अशी मागणी इथून उठत आहे. एक रिपोर्ट Vidarbhanandan News. बघू शकता कशा प्रकारे यांना खूप मोठा म्हणजे दुखापत झालेली आहे. कशा प्रकारे हादसा झालेला होता काकू तिथं? त्यांना त्रास आहे त्या सांगू नाही शकत आहेत, परंतु बघू शकता आपण मार्केट परिसर आहे हा आणि रस्त्यावर बाजार भरवल्या जात आहे. त्यामुळे रस्त्यावरील बाजार भरवल्यामुळे आणि त्यांना रन अँड हिट करून त्या गाडीवाल्याने यांना अपघात केलेला आहे, ठोकलेला आहे. त्यामुळे बघू शकता आपण त्यांना गंभीर दुखापत आलेली आहे आणि इतरही बरेचसे लोक आहेत ज्यांना अशा प्रकारची गंभीर दुखापत या अपघातामधून झालेली आहे. आणि त्या अपघातामधून बघू शकता की कशा प्रकारचा इथं परिस्थिती लाईव्ह इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठंतरी यांना न्याय मिळायला पाहिजे आणि अशा प्रकारे जे होत असलेले अपघात आहे ते रस्ते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इथं काम कार्य व्हायला पाहिजे अशी सुद्धा मागणी इथं पाहायला मिळत आहे. बघू शकता आपण त्यांना खूप गंभीर दुखापत झालेली आहे, किरकोळ इजा पण लागलेली आहे काही लोकांना आणि काही लोकांना किरकोळ इजा लागलेली आहे, ते आम्ही दाखवू शकतो. काही लोकांना किरकोळ इजा झालेली आहे आणि त्यातूनच बराचसा वर्ग इथं जमा झालेला आहे. काही वर्ग व्यापारी वर्ग आहे, काही वर्ग अशा प्रकारे इथं बघू शकता आपण की कशा प्रकारातून इथं अपघात झालेला आहे. लाईव्ह अपघात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. इथे न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला हे संपूर्ण प्रकार इथं लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. कशा प्रकारे इथं अपघात घडून आलेला आहे आणि टमाटर तुम्ही बघू शकता, मार्केट नसताना सुद्धा इथं रस्त्यावर मार्केट भरवलं जातं. मार्केटच्या माध्यमातून कशा प्रकारे इथं भीड गर्दी जमा केली जाते आणि त्या गर्दीच्या एक प्रकारे रोज बघा की वाहतूक कशा प्रकारे खंडित केल्या जातो आणि त्या खंडित वाहतुकीमधून कशा प्रकारचा हा अपघात घडून आलेला आहे. संबंधित विभागाने याकडे लक्ष घालून हा संपूर्ण प्रकार भविष्यामध्ये थांबायला पाहिजे आणि अशा प्रकारचे होणारे अपघात रन अँड हिटचे इथं थांबायला पाहिजे, अशा प्रकारची इथं मागण्या केल्या जात आहे.